मिरज प्रभाग क्रमांक वीस मध्ये राजकीय गुगली, श्वेतपद्म कांबळे यांना योगेंद्र थोरात यांनी खुणवून काय सांगितलं? आरपीआय युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे आणि माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यातील राजकीय वाद संपुष्टात आल्याची चर्चा समजते. तर श्वेतपद्म कांबळे म्हणाले, माझे नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मला खुणवून सांगितलं की वीस नंबर वॉर्डमध्ये उभा राहणार नाही, त्या ठिकाणी श्वेतपद्म कांबळे उभा राहतील. तर महापालिकेच्या अनुषंगानं पालकमंत्री सुरेश खाडे हे मदत करतील असं श्वेतपद्म कांबळे म्हणाले. पाहूया काय म्हणतात.
Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे साहेब यांचे संबंध पत्रकार महोदय आणि मित्रांना सांगण्यासाठी काही गरज नाही असं वाटतं, कारण की सुरेशभाऊ खाडे हे पूर्वीचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष होते आणि गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले आमचे आणि सुरेशभाऊ खाडे यांचे कौटुंबिक संबंध जिव्हाळ्याचे आहेत. त्या अनुषंगानं आत्ता योगेंद्र थोरात यांनी पण खुणवून मला सांगितलं की मी काय वीस नंबर वार्डामध्ये निवडणूक लढवणार नाही, सुरेश भाऊंनी मला त्या हिशोबानं ताकीद केलेली आहे, श्वेतला तो वार्ड रिकामा सोड आणि महापालिकेच्या अनुषंगाने सुरेश भाऊ खाडे आम्हाला मदत करतील असं योगेंद्र थोरातांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो काही प्रोटोकॉल असेल, आठवले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आठवले साहेब स्वतः भाऊंच्या प्रचारासाठी प्रत्येक वेळेला आलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये येतील आणि मी आत्ता आठवले साहेबांना फोनद्वारे सांगतो की आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे भाऊंच्या सोबत राहण्याचं ठरवलेलं आहे, ठरवलं आहे. सुरेश बापू आवटे आमचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक कायमच राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत आम्ही प्रत्येक वेळेला जे त्यांनी निर्णय घेतलेले आहेत त्यासोबत आम्ही सगळेजण गेलेलो आहे. या पुढच्या कालावधीमध्ये पण बापू आम्हाला जे सांगतील त्या हिशोबाने आम्ही सगळी मार्ग तो अपनावू.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.